उलगुलान उलगुलान. भारत देश आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा,
भारत देश आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा,
पालघर जिल्हा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
पालघर जिल्हा आमच्या हक्काचा.
जोहार. Hello hello. मारझोड केली. एवढंच नव्हे तर तीन पोरांवरती त्यांच्यावरती एकशे बत्तीस असे अनेक गंभीर गुन्हे की ज्यांचा जामीन होऊ शकत नाही असे गंभीर गुन्हे दाखल केले आणि या आदिवासी मुलांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करतात. तर हे कुठेतरी थांबावं. आज पालघर या जिल्हा कार्यालयासमोर उलगुलान ब्रिगेड इथे धरणे आंदोलन करत आहेत अनेक मागण्यांच्या संदर्भात. तर सर्वांनी सहभागी व्हा आणि तुमची जागृती दाखवा. आदिवासी म्हणून तुमचं जे कर्तव्य असेल ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. जोहार, जय भीम.
तर सर्वांनी यायचं आहे. धन्यवाद. एवढं बोलून.
आपल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आदिवासी दलित सेनेचे जिल्हाध्यक्ष माननीय भरत पागे साहेब आपल्याकडे आलेले आहेत. तर त्यांचे आभार. समाजाबद्दल कळकळ आहे आणि या कळकळीसाठी आपलं अनुसूचित क्षेत्र वाचावं, आपलं पेसा क्षेत्र वाचावं, तरुण तरुण मुलांना नोकऱ्या मिळाव्यात, त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न सुटावा यासाठी ते नेहमीच यापूर्वी सुद्धा संघटनेमध्ये त्यांचा खूप मोठा लढा आहे, त्यांचे खूप आंदोलनं झालेले आहे, त्यांनी खूप मोठा खूप वर्षापासूनचा संघर्ष त्यांचा आहे. आणि असे भरत पागे साहेब आज इथे आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आले, त्यांचे आभार.